ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. संभाजीराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी ज्या पद्धतीनं ग्रंथ लिहायला सुरुवात केली आणि त्याचप्रमाणे नाशिकमधील 16 वर्षीय चारुदत्तनंही तसाच प्रवास सुरू केलेला आहे, मात्र एका वेगळ्या पद्धतीनं. कसा पाहूयात.
एक घर जिथे अभंग राहतात, एक घर जिथे वेद सर्वत्र दिसतात, एक घर जिथे ज्ञानोबा तुकोबांच्या ओव्या राहतात, एक घर जिथे अभंगांच्या भिंती आहेत, एक घर जिथे ओव्यांचं छत आहे. चला एका अशा घरात.
महाराष्ट्राला संतांची मोठी परंपरा लाभलेली आहे आणि या संतांचे अनुयायी, त्यांचा भक्तगण देखील तेवढाच मोठा आहे. मात्र नाशिकमध्ये आज आपण अशा एका भक्ताला भेटणार आहोत की ज्याचं संपूर्ण कार्य आणि ज्याची दिनचर्या ही अत्यंत आश्चर्यकारक आणि चमत्कारिक आहे. कोण आहे हा भक्त आणि नक्की त्यानं या सगळ्या भक्तीपायी काय केलंय आपल्या घरामध्ये, बघूयात या खास रिपोर्टमध्ये.
नाशिकमध्ये राहणाऱ्या थोरात कुटुंबाचं हे घर. या घराच्या भिंती, दरवाजे, स्वयंपाकघर, बेडरूम हे वेदांनी आणि मंत्रांनी भरून गेलंय. या घरात राहणारा 16 वर्षांचा चारुदत्त याला एक दैवी चमत्कारच म्हणावा लागेल. वयाच्या 10व्या वर्षांपासून तो फक्त लिहितो आणि लिहितोच आहे. असंख्य अवघड आणि सर्वसामान्यांच्या समजण्यापलीकडचे श्लोक, संतांची वचनं, ओव्या, अभंग, धर्मग्रंथ. चारुदत्तच्या घरात पाऊल ठेवल्यानंतर घरातला एकही कोपरा, एकही जागा अशी नाही ज्या ठिकाणी त्यानं हे लिखाण केलेलं नाही.
नाशिकमध्ये राहणाऱ्या आणि इयत्ता 10वी इतक्यात पास झालेल्या चारुदत्त थोरात याच्या घरात आपण प्रवेश केल्यानंतर जो काही नजारा आणि जे काही दृश्य आपल्याला बघायला मिळतं ते निव्वळ चमत्कारिक असंच म्हणावं लागेल. चारुदत्त खरं तर 10वी आता पास झालेला आहे आणि त्यांनी 11वी मध्ये प्रवेश घेतलेला आहे. मात्र त्यांचं संपूर्ण घर हे जणू एखाद्या वेदाचं भांडारच झालंय असं परिस्थिती आणि असं चित्र या घरामध्ये आल्यानंतर बघायला मिळतं.
घरांच्या भिंतीवर, पंख्यावर, घड्याळावर, स्वयंपाकघरातल्या ओट्यावर, भांड्यांवर, कपाटावर, खिडक्यांवर, जिथे जिथे म्हणून जागा दिसेल तिथे 16 वर्षांच्या या चारुदत्तनं मोठ्या साधू महंतांना देखील जमणार नाही असे ज्ञानेश्वरीतले पाठ लिहून ठेवले आहेत. लहानपणापासूनच चारुदत्त हुशार आणि इतरांपेक्षा वेगळा आहे. मित्र होते, मात्र त्याचं मन हे वेगळीकडेच होतं. त्याला लहानपणापासूनच अभंग, कीर्तन, देवासंतांच्या गोष्टी ऐकायला आवडत असत. मात्र जसजसा चारुदत्त मोठा होत होता तसतसा त्याच्यातल्या प्रगल्भतेचा अनुभव घरच्या लोकांना येत गेला. ज्या वयात मुलं कॉलेजच्या कट्ट्यावर बसून मजा करत असतात त्याच वयात चारुदत्त वेगवेगळ्या विषयांवरचे धर्मग्रंथ लिहितो आहे. मानवी जीवनाचा प्रवास, त्याचा अंत, मोक्ष याबाबतचं त्याचं विश्लेषण ऐकून भल्या भल्यांना थक्क व्हायला होतं. एवढ्या लहान वयात त्याला हे अगाध ज्ञान कसं प्राप्त झालं याचं कोडं न सुटणार असल्याचं त्याचे आई वडील देखील सांगतात.
आमच्या पोटी आम्ही असं काय पुण्य केलं होतं की आमच्या पोटी असा मुलगा जन्माला आला. आम्ही तर त्याला अगदी म्हणजे त्याची सेवा नाही तर ही साक्षात विष्णूची देवाची सेवा आहे. त्याचा अगदी म्हणजे खाण्यापासून तर अगदी म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा म्हणजे एका कृष्णाच्या जशा खोळी होत्या तशा त्या, जसं यशोदा मैयाला कृष्णाची जसं म्हणजे अनुभव आलेला आहे तसा मला येतो.
चारुदत्ताचं लिखाण हे गेल्या 2 ते 3 वर्षापासून या ठिकाणी घरात चालू आहे. त्याचा अभ्यास पाहता हे संतांप्रमाणे त्याचं हे लिखाण चालू आहे. त्याचं कोणत्याही प्रकारचा ग्रंथ न वाचता आणि कोणत्या प्रकारचा संस्कृत या विषयाचा अभ्यास नसताना त्याने जे लिखाण केलेलं आहे ते वेदांमध्ये, ब्रह्मवेद, जीवनवेद या प्रकारच्या वेदांमध्ये त्याचं लिखाण होत आहे आणि सातत्याने चालू आहे.
चारुदत्तच्या आईवडिलांचे अनुभव थक्क करून टाकणारे आहेत. एकदा समाधी अवस्थेत लिहिण्यासाठी बसलेला चारुदत्त तब्बल 12 ते 15 तास सलग लिहितच असतो. अनेकदा मध्यरात्री बंगाली, कन्नड तसंच इतर भाषांमध्ये अस्खलित संतांच्या ओव्याही म्हणतो. अनेकदा तर मध्यरात्री उठून लिखाणही करतो. विशेष म्हणजे एवढं सारं लेखन करून देखील चारुदत्तला 10वीत 80% मार्क्स मिळाले आहेत. धर्म, ज्ञान, मुक्ती, स्वर्ग, नरक, मोह या आणि अशा अनेक विषयांवर चारुदत्त धर्मशास्त्राला आधारभूत असे संदर्भ देत त्याचं विवेचन करतो. चारुदत्तचे आषाढी वारीबाबत तसंच नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थाबाबत सडेतोड विचार ऐकून कुणी महात्मा किंवा मोठा संत आपल्याशी बोलत तर नाही ना असा भास आपल्याला होईल.
लोकांनी लोकांसाठी करा अशी एक भूमिका आहे. आणि योग्य काळी हे सर्वत्र प्रस्थापित होईल. आता आपण आज समाजात पाहतो, समाजात संगत बिघडते, समाजात लोक वाईट मार्गाने जातात. का? कारण की याला मूळ ज्ञान नाही, संस्कार नसतील तर काही नसेल. विज्ञान आहे परंतु विज्ञानामध्ये अज्ञानता नाही पाहिजे. विज्ञान असेल परंतु त्यामध्ये संस्कार ही सर्वात मोठी बाब आहे.
गेल्या काही दिवसांपासून चारुदत्तची ही प्रगल्भता पाहून घरचेच नाही तर परिसरातले लोकही थक्क झालेत. चारुदत्तच्या या वर्तनाबाबत वेदशास्त्राच्या अभ्यासकांना हे एक वेगळंच रसायन असल्याचं वाटतंय. नाशिकचे प्रसिद्ध वेदाभ्यासक आणि धर्माला शास्त्राची जोड देण्यात ख्याती असलेले विश्वासराव साक्रीकर यांनी या सगळ्याचं विश्लेषण केलंय.
हे जो तो मुलगा लिहितो आहे हे मनाने लिहित नाहीये, हा कॉन्शियस कॉस्मिकनी लिहितो आहे. कारण तो जे अभंग लिहितो, जे काय त्याला सुचतं, ब्रह्मांडाच्या विविध यंत्र लिहितो, आकृत्या काढतो, हे सगळंच्या सगळं कॉस्मिक कॉन्शियसशी संबंधित असलेलं गोष्ट आहे. आणि कॉस्मिक कॉन्शियस जो आहे हा प्रकाशाच्या वेगाने कुठेही जाऊ शकतो असं आपण म्हणू शकू. मन जर जाऊ शकतं तर कॉन्शियस, सबकॉन्शियस आणि कॉस्मिक कॉन्शियस अतिवेगाने कुठेही जाऊ शकतो.
अवघ्या 16 वर्षांच्या चारुदत्त थोरातनं आतापर्यंत लोकांना चकित करणारे ग्रंथ लिहून काढले आहेत. बरं, त्याचा लिहिण्याचा वेग बघून तो विचार कधी करतो, पाठांतर कधी करतो आणि लिहितो कधी असा विचार पाहणाऱ्यालाही पडावा. चारुदत्तनं आतापर्यंत सकलामृत ग्रंथ, सुमनामृत ग्रंथ, अशोकामृत ग्रंथ, जीवनवेद ग्रंथ, व्यथा ग्रंथ, चिंतन ग्रंथ, ब्रह्मवेद ग्रंथ, दत्तात्रय ग्रंथ आदी ग्रंथ लिहून काढले आहेत. तर सद्गुरु चक्र, शतसुख चक्र, अज्ञानम चक्र, तुलाश्रम चक्र, कर्मयोग चक्र अशा चक्रांची निर्मिती केली आहे. त्यामुळे चारुदत्तच्या या सगळ्या गोष्टींना चमत्कार म्हणावा का असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही.
ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासी कळस अशी जरी ओवी असली तरी नाशिकच्या चारुदत्तनं मात्र आता याही पुढचा प्रवास जो आहे तो त्याच्या लिखाणाच्या माध्यमातून सुरू केलाय. चारुदत्ताचं संपूर्ण घर म्हणजे ज्ञानाचं एक मोठं भंडार झालंय. या क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी आता या सगळ्या गोष्टींचा नीट अभ्यास करून समाजाला याच्यामधनं काय बोध देता येईल त्याबाबत प्रयत्न करण्याची गरज आहे. नाशिकहून कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजाधिकारी, TV9.
तर आमचा स्पेशल रिपोर्ट पाहिल्यानंतर आपल्याही लक्षात आलेलं असेल की चारू आकाशा एवढा हा या आम्ही कार्यक्रमाला नाव देण्यामागचं खरं कारण काय, त्याच्याशी देखील बातचीत करणार आहोत. त्याचबरोबर मुकुंदजी आपल्याबरोबर देखील बातचीत करणार आहोत एका छोट्याशा ब्रेक नंतर.